तीनही पक्षाचे प्रमुख नेते आजच्या बैठकीला उपस्थित होते. जागा वाटप अत्यंत सुरळीतपणे पार पडलेलं आहे आणि जिंकणं हे महत्त्वाचं आहे. जागा कोण किती लढत आहे याला महत्त्व नाही आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची सुद्धा हीच भूमिका आहे. आजची बैठक महाविकास आघाडीची ही निर्णायकच झालेली आहे. काल मी आपल्याला इथेच सांगितलं होतं की तीनही पक्षाचे प्रमुख नेते आजच्या बैठकीला उपस्थित होते. दूरध्वनीवरून बैठकीत काय चाललंय याची माहिती माननीय Sharad Pawar साहेब, उद्धव साहेब सातत्यानं घेत होते आणि जागा वाटप अत्यंत सुरळीतपणे पार पडलेलं आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, तीनही पक्षात कोणतेही मतभेद या क्षणी नाहीत. आज वंचित बहुजन आघाडीचा जो प्रस्ताव आलेला आहे तो प्रस्ताव जरी तुम्हाला दिसायला खूप मोठा कागद दिसत असला तरी गेल्या काही वर्षात त्यांनी काही मतदारसंघात काम केलं आहे. त्यांनी त्या मतदारसंघाची यादी दिलेली आहे, त्याच्यावरती आम्ही सगळे मिळून चर्चा करतो. आणि जसं मगाशी जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की शेवटी आम्हाला सगळ्यांना या देशात, या राज्यामध्ये लोकशाही, संविधान, वंचितांचं रक्षण करणं हा आमचा अजेंडा आहे आणि त्याच्यावरती आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले होते, Prithviraj Chavhan होते, वर्षाताई गायकवाड, त्यांना जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड, आमच्याकडे विनायक राऊतजी होते, अनिल देशमुख साहेब होते आमचे. आम्ही सगळ्यांनी सविस्तर चर्चा केली, प्रत्येक सीटवर चर्चा केली, कोण कुठे जिंकेल ह्याच्यावर चर्चा केली आणि जिंकणं हे महत्त्वाचं आहे. जागा कोण किती लढत आहे याला महत्त्व नाही आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची सुद्धा हीच भूमिका आहे.
राऊत सर, जालना जालना आणि पुण्याबाबत त्यांनी एक प्रस्ताव दिलेला आहे.
पण अठ्ठेचाळीस जागांचं राऊत साहेब राऊत साहेब अठ्ठेचाळीस जागांचं वाटप तीन पक्षांमध्ये झालेलं आहे.
आम्ही चार पक्ष मानतो, त्यात वंचित सुद्धा आहे,
आणखी इतर पक्षही आहेत.
इतरही लहान पक्ष आहेत, पण वंचित हा महत्त्वाचा घटक पक्ष आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही चर्चा करतो आहोत. आम्ही स्वतंत्रपणे व्यक्तिगतरित्या कोणतीही चर्चा करत नाही आहोत आणि प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा महत्त्वाचा घटक पक्ष याच्यामध्ये आहे.
राऊत साहेब राऊत साहेब विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचं संख्याबळ नाही. राऊत साहेब राऊत साहेब विधान राऊत साहेब राऊत साहेब मराठी मराठी विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचं संख्याबळ नसताना सत्तावीस जागांचा फॉर्म्युला सांगणं कितपत योग्य
साहेब, राज्यामध्ये इतर राज्यामध्ये महाविकास आघाडी इतर राज्यांमध्ये जागा वाटप.
त्यांनी सत्तावीस जागांचा फॉर्म्युला अजिबात सांगितलेला नाही.
वाटतं तुम्हाला?
इच्छा व्यक्त करणं आता आम्ही म्हणतो आम्ही अठ्ठेचाळीस ठिकाणी काम करतो, काँग्रेस पक्ष अख्ख्या महाराष्ट्रात आहे, प्रत्येक मतदारसंघात, देशभरात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अठ्ठेचाळीस मतदारसंघात आहे. पण शेवटी महाराष्ट्रात जागा अठ्ठेचाळीसच आहेत ना, त्या आम्हाला वाटूनच घ्याव्या लागतील. आणि ज्याची ताकद ज्या मतदारसंघात आहे त्याच्यावरती आम्ही चारही पक्ष मिळून चर्चा करतो आहोत. आणि मी कालपासून सांगितलं की कालच्या बैठकीपासून Prithviraj Chavhan साहेब उपस्थित आहेत, अनुभवी नेते आहेत आणि त्यांचं सुद्धा मार्गदर्शन या बैठकीमध्ये होत आहे.
त्यांनी त्यांनी मनोज जरांगे यांना सर्वमान्य उमेदवारी घोषित, पण त्यांच्या पत्रामध्ये तो उल्लेख आणि त्यांनी प्रतिक्रिया.
आमच्याकडे तसा कोणताही प्रस्ताव नाही आहे, आमच्याकडे तसा कोणताही प्रस्ताव नाही. आम्ही फक्त जागा वाटपांवर बोलतोय सध्या.
इंडिया आघाडीचं इतर राज्यांमध्ये इतर राज्यांमध्ये फायनल होत असताना महाराष्ट्रात
महाराष्ट्रामध्ये दोन दिवसात
सर सर हिंदी में जानना चाहेंगे, आज आज बैठक थी, आज कुछ फाइनल?
नाही, पण आ- पण याच्यापुढे बैठका होणार आहेत का राऊत साहेब? राऊत साहेब, यापुढे बैठका होणार आहेत का?
आता बैठका होणार नाहीत, आता कोणतीही बैठक होणार नाही.
ओके.
याचा अर्थ जागा वाटप पार पडलेला आहे वंचित बहुजन आघाडीसह.
सर ये हिंदी में, सर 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 हिंदी में, सर ये चीज हिंदी में जानना चाहेंगे सर।
वंचित बहुजन राऊत साहेब राऊत राऊत साहेब राऊत साहेब वंचित बहुजन आघाडीकडून सांगण्यात आलेलं आहे की या पुढच्या काळात सुद्धा बैठका पार पडतील.
सर आज आज जो है वो आखिरी दिन था, बैठक का आखिरी दिन
राऊत साहेब राऊत साहेब
आज आखरी दिन
था।
राऊत साहेब कुठेतरी मतभेद आम्हाला
था.
नहीं
पाहायला मिळत आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून सांगण्यात आलेलं आहे की जागा वाटप पुढच्या काळात सुद्धा बैठका पार पडतील.
तुम्हाला अजिबात बैठक होणार नाही
सर,
यापुढे. फक्त यापुढे शेवटची बैठक होईल, ती माननीय Uddhav Thackeray, Sharad Pawar साहेब, या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि प्रकाश आंबेडकर.
सर हिंदी में जानना चाहेंगे सर, आज आखिरी बैठक हुई थी, आज आखिरी बैठक में फॉर्मूला तय हुआ है?
आणि त्या बैठकीनंतर एकत्रितपणे पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप जाहीर केलं जाईल.
सर सर आज आज आखिरी सर आज आखिरी बैठक थी, कुछ फॉर्मूला हो गया?
हिंदी में जानना चाहेंगे, आज जो बैठक हुई है इसमें आखिरी बैठक में क्या निर्णय लिया गया है, फॉर्मूला कोई तय हुआ?
नहीं, फार्मूला देखिए, फार्मूला के बारे में आपको इतना ही बताऊंगा, महाराष्ट्र में महाराष्ट्र में अड़तालीस सीटें हैं और अड़तालीस सीट सिर्फ शिवसेना, कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस की बात नहीं है, उसमें वंचित बहुजन आघाड़ी है और भी छोटे छोटे दल जो महाविकास आघाड़ी में शामिल है, उनकी भी चर्चा हो गई.
हाँ
तो जो फार्मूला है, जो सीट शेयरिंग है, उस बारे में जल्दी आपको पता चलेगा.
सर, आखिरी मीटिंग के बाद और कोई मीटिंग नहीं होगी सर?
सर वंचित ने सर सर वंचित ने सत्ताईस सीट का फॉर्मूला दिया है, प्रस्ताव दिया है
व्यवहार्य है, रीजनेबल लगता है आपको वंचित ने दिया हुआ प्रस्ताव?
क्या देखिए,
सत्ताईस जो जगहों का प्रस्ताव दिया है उस पर क्या कहेंगे सर वंचित की तरफ?
सत्ताईस सीटों का।
प्रस्ताव नहीं है, मैं बार बार बोल रहा हूँ. जो हमारे पास उन, उन कागज दिया है उसको मैं प्रस्ताव नहीं मानता हूँ, उनकी इच्छा है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.